नमस्कार मित्रांनो, A to Z Marathi and fun या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी आज ह्या व्हिडिओमध्ये गोपाळ गणेश आगरकर यांच्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. चला तर व्हिडिओला मग सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्णपणे पहा. गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म 14 जुलै 1856मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गणेशपंत व आईचे नाव सरस्वतीबाई असे होते. त्यांचे जन्मठिकाण टेंभू, तालुका कराड. त्यांचे शिक्षण टेंभू येथेच झाले. त्यांचे लग्न अंबुताई यांच्याशी झाला. माध्यमिक शिक्षण अकोला येथे त्यांचे झाले व 1876मध्ये अकोल्याला असताना वऱ्हाड समाचार या वर्तमानपत्रातून त्यांनी काही लेख लिहिले. त्यांना असेच पुढे 1 जानेवारी 1880मध्ये गोपाळ गणेश आगरकर व टिळक यांनी मिळून पुणे येथे न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. 1881मध्ये केसरी व मराठा वृत्तपत्रांपैकी केसरीचे प्रथम संपादकत्व आगरकरांकडेच होते. केसरी हे साप्ताहिक मराठी भाषेतून प्रकाशित होत असे. केसरी वृत्तपत्राचे शीर्षक इष्ट असेल तेच बोलणार, साध्य असेल तेच करणार, आगरकरांचे हे ब्रीदवाक्य. 1884मध्ये आगरकरांनी व टिळकांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. 1885मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीद्वारा फर्ग्युसन कॉलेज स्थापन केले. या कॉलेजचे पहिले प्राचार्य वा. सी. आपटे हे होते आणि 85मध्येच राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनास उपस्थिती दर्शवली गेली. 2 जानेवारी 1885मध्ये फर्ग्युसन कॉलेजचा पहिला वर्ग पुण्यातील गंद्रेच्या वाड्यात सुरू केला होता. आगरकरांनी 1882 ते 95 या काळात फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्यपद भूषवले होते आणि फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य असताना आगरकरांनी इतिहास व तर्कशास्त्र हे विषय शिकवले. आगरकरांचे विचार असे होते की आधी सामाजिक सुधारणा की राजकीय सुधारणा या बाबतीत टिळकांशी आगरकरांचे मतभेद झाले. वाद पुढे वाढत गेल्यामुळे आगरकर यांनी 1888मध्ये केसरीचे संपादकपद सोडले आणि हिंदुस्थानाचे राज्य कोणासाठी या निबंधात आगरकरांनी ब्रिटिश सरकारच्या स्वार्थी वृत्तीवर टीका केली. आगरकरांनी गुलामाचे राष्ट्र या लेखात हिंदी लोकांची भीतीवृत्ती, आळशीपणा याचा इत्यादी समाचार घेतला. 1881 ते 1888 गोपाळ गणेश आगरकर हे केसरीचे संपादक होते. 15 ऑगस्ट 1888 सुधारक साप्ताहिक काढले. या साप्ताहिकातील मराठी भागाचे लिखाण आगरकर करीत असे आणि इंग्रजी भाषेचे लिखाण लेखक गोपाळकृष्ण गोखले हे होते. आगरकरांनी शेक्सपियरच्या हॅम्लेट या नाटकाचे विकार विलसित या नावाने मराठी भाषेत त्याचं भाषांतर केले व आगरकरांनी हे बुद्धिवादी व विवेकनिष्ठ समाजसुधारक होते. स्त्रियांनी जाकीटे घातलीच पाहिजे या विषयावर त्यांनी लेखन केले व संमती वय विधेयकाचे समर्थन केल्यामुळे त्यांच्या पुरोगामी विचारसरणीने रुष्ट होऊन ते जिवंत असताना त्यांची पुण्यातील सनातन मंडळींनी प्रेतयात्रा काढली होती. आगरकरांनी आपल्या मृत्यूपूर्वी प्रेतदहनासाठी 20 रुपये पुरचुंडीत बांधून ठेवले होते. गणेश आगरकर अत्यंत स्पष्ट वक्ते व वादविवाद आग्रही अशी त्यांची व्याख्या होती. आगरकरांनी कोल्हापूर संस्थानातील छत्रपतींच्या होणाऱ्या छळाबद्दल केसरीमध्ये वृत्त छापून दिले. त्यामुळे रा. ब. बर्वे यांनी केसरी व मराठा विरुद्ध कोर्टात फिर्याद केली. खोट्या व बनावट पत्रामुळे बर्वे यांनी केस जिंकली. त्यामुळे टिळक व आगरकर यांना 101 दिवस कैद व 100 रुपये दंड ही शिक्षा झाली होती. आगरकरांनी लिहिलेले पुस्तक गुलामांचे राष्ट्र विकार विलसित हे 1883 मध्ये लिहिलेले पुस्तक आहे आणि तुरुंगात असताना त्यांनी 1882 मध्ये डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक लिहिले. अशा थोर विचारवंतांचा मृत्यू मित्रांनो 17 जून 1895 मध्ये झाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.